मालेगाव तालुक्यातील अजंग आणि वडेल येथे परंपरेनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. संपूर्ण गाव भगवेमय झाले होते, तर अबाल वृद्धांपासून तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहत होता. या दिवशी गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता अजंग गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच सेवा सोसायटीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील स्मारकासही अभिवादन करण्यात आले. यानंतर विविध संस्था आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढली. शिवाजी महाराज, जिजाऊ माता आणि शंभूराजांच्या वेशभूषेत बालकलाकारांनी विशेष आकर्षण निर्माण केले. यावेळी सर्व महिला, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका भगवे वस्त्रे परिधान करून मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षणीय ठरला. युवकांनी भगवा कुर्ता आणि डोक्यावर भगवी टोपी घालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात परिसर दुमदुमून टाकला. कार्यक्रमात समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला, प्रशासकीय अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिवजयंती सोहळ्यामुळे संपूर्ण गाव शिवमय झाले होते. हा उत्सव सर्वांसाठी एक प्रेरणादायी क्षण ठरला.